सदलगा शहरातील हजरत ख्वाजा शमनापीर दर्गा इथे मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर संपन्न. चिक्कोडी तालुक्यातील सदलगा या शहरी सेवा सदन health plus hospital Chikkodi, doctor A P J Abdul Kalam युवा समाजसेवा संघ सदलगा आणि हजरत ख्वाजा शमनामीर दर्गा कमिटी सदलगा यांच्या संयुक्त आश्रयाखाली मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन आज शिबिराचे मुख्य डॉक्टर श्री अब्राम अहमद पटेल, चिक्कोडी सदलगा शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब पाटील, शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रारंभी सर्व उपस्थित डॉक्टरांचे आणि उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे doctor A P J Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करण्यात आले. त्यानंतर रुग्ण तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, मोतीबिंदू, काचबिंदू तपासणी, हृदयरोग यांसाठी मोफत ई सी जी तपासणी इत्यादी तपासणी या शिबिरात घेण्यात आल्या. हे शिबिर सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत घेण्यात आले. या शिबिरासाठी सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल चिक्कोडीचे doctor Abrar Ahmad Patel, M D medicine, doctor Shruti Sarvade, M D, Faheem Kamte, नेत्र तपासणी तज्ज्ञ, कुमारी गौरी पाटील, P R O, Basavaraj Amin Bhavi, marketing head Pankaj Sanapki, Kumari Kauna Shahir, Premanand Bele यांच्यासह सदलगा शहरातील मान्यवर, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, नगरसेवक रवी गोसावी, नगरसेवक अत्ताउल्ला मुजावर, आझाद मुजावर, संतोष नवले, सुनील पाटील, सिकंदर डांगे, हरीश हितमलनी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये सकाळच्या सत्रात नेत्र तपासणी व इतर आरोग्य तपासणीचे अंदाजे दीडशे ते दोनशे रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषध उपचार देऊन आणि पुढील उपचारासाठी सल्ला देखील देण्यात आलाय. शिबिर ठिकाणी मोठ्या संख्येने स्त्री व पुरुष रुग्णांची उपस्थिती होती. या स्तुत्य उपक्रमाचे सदलगा शहरवासियांनी कौतुक केलंय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.